Hello maval, बातम्यांचा आवाज, मावळचा विश्वास.
मागील <clears throat> वर्ष दीड वर्षापासून मावळ तालुक्यातील शेतकरी असतील किंवा आपल्या ग्रामीण भागातले काही जमीनदार असतील, शहरी भागातले प्लॉटधारक असतील, गावठाणातले काही प्रॉपर्टी कार्डच्या संदर्भात अशा वेगवेगळ्या सातत्यानं तालुक्यातील नागरिक भूमी अभिलेख ह्या विभागाकडून तक्रारी केल्या जात होत्या किंवा आम्हाला तिथं व्यवस्थितपणानं सुविधा मिळत नाही, आमच्याकडनं काही आर्थिक मागणी केली जाते, या ज्या तक्रारी येत होत्या त्याच्या अनुषंगानं मी संबंधित जिल्हाधिकारी, महसूल विभागाचे सचिव असतील, महसूल मंत्री असतील, या सर्वांकडं लेखी स्वरूपामध्ये पत्र दिलं आणि भूमी अभिलेख असलेल्या पिंगळे मॅडम व त्यांचे संबंधित अधिकारी यांचा जो काही गलथान कारभार सुरू आहे, याचा आर्थिक देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात केली जाते किंवा जे इन्व्हेस्टर लोक आहेत त्यांच्या तात्काळ मोजण्या करणं, त्यांच्या जागेवरती ताबे कशा पद्धतीने देता येतील किंवा त्यांच्या बाजूनं क प्रत तयार करून देणं, असं जाणीवपूर्वक ज्या काही सातत्यानं इथल्या अडचणी येत होत्या त्याबाबत मी तक्रार दिली आणि चौकशी त्यावरती सुरू आहे. मावळ तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना इथल्या रिंग रोडमध्ये जाणाऱ्या जमिनीचे बाधित असलेले शेतकरी असतील किंवा एम I D सीमध्ये जाणारे प्लॉट असतील, एखाद्या प्रकल्पाला वेगळ्या ठिकाणी ज्या आपल्या जमिनी जातात ह्या लोकांकडनं सुद्धा आर्थिक मागणी करणं किंवा त्यांच्या विरोधात तक्रारी देणं, त्यांच्या विरोधामध्ये निकाल देणं आणि तुम्ही पुढं जिल्हाधिकाऱ्याकडे जा किंवा पुढं तुम्ही एस एल आरकडे जा, अशा पद्धतीनं इथला निकाल विरोधात देऊन पुढं त्यांना हेलपाटे मारायला लावणं, याबाबत आता त्यांनी जे काही त्रास नागरिकांना दिला त्याची आता चौकशी सुरू आहे. मलाही दोन दिवसापूर्वी जे चौकशी करता या ठिकाणी दोन अधिकारी आले आहेत ते प्रत्यक्षात भेटून गेले. त्यांनाही सांगितलं की ज्या ज्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं निकाल असताना किंवा त्यांचे पुरावे असताना सुद्धा आपण जागा दुसऱ्याच्या मालकीची दाखवणं किंवा हद्दी कधीच कायम व्यवस्थितपणानं न करून देणं. एक माझ्या तळेगाव दाभाडे शहरातील कैकाडी समाज हा वर्षानुवर्ष इथं राहतोय, त्यांची मागच्या दोन वर्षापूर्वी विखे साहेब असताना महसूल मंत्री बैठक घेतली आणि त्यामध्ये त्यांनी व्यवस्थितपणानं कसं यांच्या बाजूनं निकाल द्यायचा किंवा त्यांचे पेपर बघून आपल्याला त्यांची बाजू कशी कायदेशीरपणानं बसवता येईल याबाबत सांगितलं. पण तरीसुद्धा त्या कैकाडी समाजानं एक पैसा दिला नाही म्हणून त्यांच्या विरोधामध्ये वरती अपिला जायची वेळ त्यांना दोन वर्षे अल्पाटी मारून आणली. तसंच भुशीतल्या सुद्धा तिथल्या नागरिकांना तोच त्रास.
भुशीमध्ये सुद्धा तीन वर्षापासून सातत्यानं ते शेतकरी किंवा तिथले राहणारे लोक आम्ही धरणग्रस्त आहोत, आता आम्हाला आमचं प्रॉपर्टी कार्ड मिळालं, आमचं सिटी सर्वे मिळ नाव यावं याकरता ते फॉलोअप घेत आहेत. त्यांच्या विरोधामध्ये जाणीवपूर्वक कुठंतरी सरकार नाव लावायचं, कुठंतरी वेगळ्या पद्धतीने त्यांचे सिटी सर्वे बनवायचे, अशा ज्या कामांना काही आर्थिक देवाणघेवाण झाली नाही किंवा त्यांना काही मिळालं नाही अशा लोकांना जाणीवपूर्वक त्रास द्यायचा. एखाद्या शेतकऱ्याच्या प्रॉपर्टी कार्डवरती चुकीचं नाव टाक टाकायचं, त्यांचं क्षेत्रफळ चुकीचं लिहून द्यायचं, त्यांच्या चतुर्सीमा किंवा जी जागा आपली वहिवाटदार आहेत किंवा त्यांचं जे क्षेत्रफळ आहे तेवढं न मिळता त्यांना जेवढं मिळेल त्याच्यावरती कागद बनवायची, कप्रत तयार करायची, अशा पद्धतीनं जो नाहक त्रास या मावळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला दिला त्याच्या विरोधामध्ये ही चौकशी सुरू आहे. मी मावळ तालुक्यातल्या जनतेला सांगू इच्छितो, ज्यांच्या ज्यांच्या विरोधामध्ये जाणीवपूर्वक निकाल दिले गेले किंवा डिले केले गेले, हेलपाटे मारायला लावले, ज्यांच्याकडनं आर्थिक देवाणघेवाण करण्यात आली, अशा लोकांनी तक्रारीचे अर्ज आठ दिवसामध्ये तिथं संबंधित अधिकारी जे चौकशीला आले त्यांच्याकडे द्यावे. तुम्हाला तुमचे निकाल हे देखील तात्काळ तपासून व्यवस्थित योग्य काय आहे त्या पद्धतीने देण्याचे देखील सूचना संबंधित अधिकारी त्या ठिकाणी देणार आहेत. ज्यांनी पैसे दिले आणि तरी त्रास दिला किंवा पैसे घेऊन मग आमच्या बाजूने निकाल दिलेत त्यांचे पैसे पण परत द्यायचे असंही सांगितलं की एखाद्या व्यक्तीनं दहा हजार रुपये दिलेत, आता ह्यांचे रेट सुद्धा ठरलेत. मावळ तालुक्यात ग्रामीण भागात जर आतमध्ये गाव असेल तर दहा हजार रुपये एकरी, थोडं एम I D सीच्या एरियात आलं तर लाख रुपये पन्नास रुपये एकरी, तळेगाव लोणावळा वडगावचे प्लॉट जर मोजायचे असेल तर दहा हजार रुपये वीस रुपये गुंठा, हे या भूमी अभिलेख विभागाचे दर रेट ठरलेले आहेत. आणि यांनी हा जो काही बाजार मांडलाय, मी पुन्हा सांगतो की ज्यांनी ज्यांनी आर्थिक पैसे मजबुरी म्हणून द्यावे लागले त्यांचे सुद्धा पैसे मी आता यांना द्यायला लावणार आहे, परत त्यांना सुद्धा परत मिळतील. ज्यांच्या विरोधामध्ये किंवा ज्यांचे चुकीचे पत्र कागदपत्र तयार केले, ज्यांचे सिटी सर्वे असतील किंवा ज्यांचे कप्रत दिल्या नाही बनून किंवा आमच्या हद्दी कायम करून दिल्या नाही, अशा लोकांनी तात्काळ तक्रारी द्या, ही संधी आहे. याच्यातून आपण लवकर जर त्या ठिकाणी आपल्या तक्रारी दिल्या तर नक्कीच ह्या मॅडमची बी योग्य ती चौकशी केली जाणार आहे, त्यातून तिला तिथं बक्षीस पण मिळणार आहे. परंतु मावळातल्या माझ्या सर्वसामान्य लोकांना जो नाहक त्रास झाला, ज्यांना अडचणीत आणलं, त्यांना सुद्धा न्याय या चौकशीतून मिळणार आहे.
तर अण्णा, हे एक प्रकरण आहे जे भूमी अभिलेखशी रिलेटेड आहे, परंतु मावळ तालुक्यातले इतर जे शासकीय कार्यालय आहेत त्याच्यात देखील अशा प्रकारच्या काही तक्रारी नागरिकांच्या समोर येत आहे, तर त्या अधिकाऱ्यांना देखील हा एक इशारा आहे.
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, अधिकारी हे दोन वर्षे तीन वर्षे असतात, त्यांनी त्यांच्या खुर्चीवरती बसल्यावरती, संविधानिक पदावरती बसल्यावरती इथल्या नागरिकांना न्याय द्यावा.
माझी एवढी स्पष्ट भूमिका आहे. पण जर अशा पद्धतीने नाहक त्रास देत असतील तर हा इशारा समजा, नाही तर उद्या अँटी करप्शनच्या माध्यमातून त्यांचा कार्यक्रम लावणार हे पण समजा. सुट्टी कोणाचीच नाही. कुठलाही अधिकारी असू दे, कुठलाही ठेकेदार असू दे, अजून कोणता एजंट असू द्या, या maval तालुक्यामध्ये दलाली एजंटगिरी जर कोणी करत असेल तर त्याला नक्कीच काही दिवसामध्ये आम्ही चाप लावल्याशिवाय राहणार नाही.
अ, कार्यालयीन उपाधीक्षकांची चौकशी होते, परंतु तक्रारी या कार्यालयातील अन्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बद्दल पण होते, जे प्रत्यक्ष मोजणीसाठी येतात किंवा ते मोजणीच्या किंवा इतर संबंधित अधिकारी आहेत. फक्त पल्लवी पिंगळे यांची चौकशी होईल की संपूर्ण विभागाची चौकशी होणार आहे mavalमध्ये?
नाही, हे बघा, भूमी अभिलेख आपल्या इथलं जे कक्ष आहे त्या संपूर्ण कक्षामध्ये जो त्यांनी दोन वर्षाचा कारभार केलेला आहे त्या संपूर्ण रेकॉर्ड आता तपासले जाते. त्यामध्ये मी त्यांना सांगितलं होतं की काही इन्व्हेस्टर लोक आहेत मुंबई पुण्याचे, त्यांचे इथं प्लॉट आहेत, त्यांच्या तात्काळ मोजण्या करणं, त्यांचे तात्काळ कपर तयार करून देणं, त्यांच्या हद्दी कायम करून देणं हे लगेच केलं जातं. पण त्याच्याच बाजूला शेतकरी, त्याची बाजू पण समजून घ्यायला पाहिजे, ती तुम्ही समजून कधीच घ्यायची नाही. पण जो पैसे देईल, जो आर्थिक देवाणघेवाण करेल त्याची बाजू तुम्हाला लगेच मान्य आहे. म्हणूनच मी सांगतो तुम्हाला आणि आपल्या माध्यमातून mavalच्या जनतेला सांगू इच्छितो की आपल्या भूमी अभिलेखच्या बाबतीतल्या ज्या काही तक्रारी असतील त्या लेखी स्वरूपामध्ये त्या अधिकारी ज्या आता चौकशीला आले त्यांच्या हातात सुपूर्त द्या. तिथनं लगेच त्यांची एक आपली पोच घ्या, त्याची पावा जर पोच माझ्याकडे दिली तर अधिक चांगलं होईल. मलाही त्या बाबतीत परत लगेच महसूल विभागाला देता येईल की माझ्याकडे एवढ्या तक्रारी आलेल्या आहेत, त्यावरती काय निर्णय घ्यायचा राज्य सरकार किंवा महसूल विभाग घेईलच.
आत्ताच Hello maval YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.